गोणेगाव चौफुला येथील रामकृष्ण आश्रमात संतपूजन सोहळ्याने श्रावणमासाची सांगता. नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथे ब्रह्मलीन गुरुवर्य ह.भ.प. रामकृष्ण काळे गुरुजींनी स्थापित केलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र रामकृष्णाश्रम येथे संत महंतांच्या उपस्थितीत संतपूजन संतभोजन कार्यक्रमासह संत मेळाव्याने श्रावण मासाची उत्साहपूर्ण वातावरणात सांगता करण्यात आली. संत विचाराच्या माध्यमातून समाज प्रबोधन व धर्म कार्याला गती देण्यासाठी संघटित होण्याचा संकल्प यावेळी झालेल्या संत मेळाव्यात करण्यात आला. श्री क्षेत्र देवगड येथील श्री गुरुदेव दत्त पीठाचे प्रमुख शांतीब्रह्म गुरुवर्य भास्करगिरीजी बाबांच्या कृपा आशीर्वादाने झालेल्या संतपूजन कार्यक्रम प्रसंगी चिखली खामगाव येथील महंत स्वामी जगदीश महाराज चैतन्य, बीड वांगी येथील स्वामी अभेदानंदगिरी महाराज, उस्थळ येथील आश्रमाचे महंत जगदीशगिरी महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्राच्या रामकृष्णाश्रमचे प्रमुख महंत वेदमूर्ती ह.भ.प. भगवान महाराज जंगले शास्त्री, रामायणाचार्य नंदकिशोर महाराज खरात, अनिल महाराज गरुड, गोंधवणी येथील संस्थानचे प्रमुख ह.भ.प. ऋषिकेश महाराज वाकचौरे, गहिनीनाथ महाराज आढाव, शुभम महाराज कांडेकर व्यासपीठावर यावेळी उपस्थित होते. यावेळी झालेल्या संतपूजन कार्यक्रम प्रसंगी संत पूजन सोहळ्याचे मार्गदर्शक ह.भ.प. भगवान महाराज जंगले शास्त्री यांनी स्वागत केले. मंगेश महाराज वाघ यांनी प्रास्ताविक केले. संतभोजन उपक्रम प्रेरक बदाम महाराज पठाडे तसेच या उपक्रमाला अन्नदानाच्या माध्यमातून चालना देणारे संतसेवक भाऊसाहेब येवले, दादासाहेब खरात, बाळासाहेब फोलाणे, बद्रीनाथ फोलाणे, संतसेवक बाळासाहेब कारले, लक्ष्मण कारले, मंगेश महाराज वाघ यांच्या हस्ते उपस्थित संत महंतांचे वस्त्र, गुलाबपुष्प व श्रीफळ देऊन संतपूजन करण्यात आले. संत मेळावा कार्यक्रम प्रसंगी आश्रमाचे निलेश महाराज रोडे, संत ज्ञानेश्वर देवस्थानचे विश्वास ज्ञानेश्वर माऊली शिंदे, देवगड सेवेकरी नारायण महाराज ससे, पिचगाव माऊली आश्रमाचे प्रमुख ज्ञानेश्वर महाराज हजारे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, गणेश महाराज दरंदले, हरी महाराज वाकचौरे, हरी महाराज भोगे, लतीफ महाराज शेख, राजेंद्र महाराज आसने, नामदेव महाराज कंक, कोंडीराम महाराज पेचे, बाबासाहेब महाराज जाधव, प्रल्हाद महाराज कांबळे, संतसेवक भिसे बाबा, रामजी महाराज खरवंडीकर, गणेश महाराज आरगडे, संभाजी महाराज नवथर, रघुनाथ महाराज पठाडे, रायभान महाराज डिके, कानिफनाथ महाराज जाधव, बाबासाहेब महाराज जाधव, सीतामाई महाराज आहेर, नवनाथ महाराज आहेर, अशोक महाराज बोर्डे, रोहिदास महाराज सुसे, रवींद्र महाराज गांगुर्डे, अशोक महाराज कचरे, सतीश महाराज मते, दत्तात्रय महाराज हाळ, देवराव महाराज लांदे, गणेश महाराज शेजूळ यांच्यासह विविध क्षेत्रातील संत महंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
जिल्ह्यामध्ये जातं आणि ती प्रत्येक तालुक्यातली जी बातमी, पारमार्थिक बातमी सुधीर भाऊ नेहमी करता देत असतात आणि सुधीर भाऊंच्याकडून इतर पत्रकाराकडे जाते. कदाचित तेही पत्रकार सगळे आपल्याला जोडलेलेच आहेत, म्हणून पत्रकारांच्या माध्यमातूनच आपल्या ज्या पारमार्थिक वार्ता आहेत त्या पोहोचतात, म्हणून त्यांना आपण पदवी बहाल केलेली आहे सुगंधीवाला म्हणून. आणि इकडच्या बाजूला हे संत सेवक आहे.
हे लोकी पलिवारी पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होवावे तीर्थ म्हणे श्री विश्वेश्वरावो आभुरे दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया.
आणि आज हा संत भोजनाचा आणि संत विचाराचा मेळावा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडतोय. हा निश्चित एक आनंद आहे, कारण हरिभजनी हे धवळले जग. आपल्याला जग धवळून काढायचं, पण पहिलं आपण आपल्या धवळाधवळी केलेली बरी आहे.
योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं मामकं गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधीः सर्वाः.
एकच वचन घेतलेलं आहे वैकुंठवासी बनशीबाबाने का देगा उसका भला ना देगा उसका भला, शबनम गळ्यामध्ये घालायची आणि रस्त्याला लागायचं, मागं पाहायचं नाही, तर हा धंदा करण्याचा सोडून दे. हे वचन आम्ही आतापर्यंत पाळलं. आता 1.5 तासावर कीर्तन आलं, मला त्याच्यामध्ये एक खंत आहे आपल्या वारकऱ्याला. आता ती आवड आहे लोकांची, का एक तर डीजी कमी
येतो याचा कार्यक्रमाचा उद्देश किती जणांना आणि कितपत कळला, हे एक महत्वाची बाब आहे. इथपर्यंत येणं म्हणून बोलण्याचा विषय आला श्रोते हा, कारण विषय असा आहे, आपण या ठिकाणी सगळेजण जमतो आणि बाबाजी माझी एक संकल्पना, माझं असं वैयक्तिक मत आहे, आपण सगळी महाराज मंडळी व्यासपीठावर उभा राहून 2 तास कीर्तन करतो, 1 तास प्रवचन करतो.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.